हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांनी आयोजित केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्सव सोहळ्याची सुरुवात अहिल्या भवन या ठिकाणी झाली. 11 मेला निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, प्रश्नमंजुषा इत्यादी स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेसाठी अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. स्पर्धेची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या अर्धाकृती पुतळ्याची महापूजा आणि आरती करून झाली. या स्पर्धेचं परीक्षण मच्छिंद्र गोफणे, धनेश घुगे यांनी केलं. स्पर्धेचं नियोजन श्रुतिका राजेंद्र तमनर यांनी केलं, तर सूत्रसंचालन भक्ती विजय तमनर यांनी केलं. सर्वांचे आभार प्रतिष्ठानच्या वतीनं उपाध्यक्ष नानाभाऊ जुंधारे यांनी मानले. या स्पर्धेसाठी ज्येष्ठ नेते गंगाधर पाटील तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दादाभाऊ तमनर, स्वागताध्यक्ष शिवाजीराव खेडेकर, प्राध्यापिका उषा मासाळ, मेंढपाळांचे नेते कोंडीराम बाचकर, दत्ताभाऊ खेडेकर, संदीप तमनर, राजूभाऊ शिंगाडे, पत्रकार किशोर बाचकर, सुजित दादा तमनर, दत्ताभाऊ बाचकर, बाबासाहेब केसकर, किरण तागड, भागवत झडे, अनिल माने, महेश तमनर, योगेश लबडे, आकाश धायगुडे यांसह प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. 11 मे ते 14 जून कालावधीत संपूर्ण तालुक्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी महोत्सवाचं आयोजन केलं गेलं. या कालावधीत संपूर्ण तालुक्यात जाऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय तमनर यांनी दिली.
आपलं व्यक्तिगत जीवन जगत असताना आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतो या हेतूनं आणि सर्व महापुरुषांच्या विचारानं कार्य करत असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांनी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, निबंध स्पर्धा यांचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये अनेक स्पर्धकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आणि आज 11 मे रोजी ही स्पर्धा संपन्न झालेली आहे. तर प्रत्येक जणाने आपला वेळ देऊन या स्पर्धेमध्ये भाग घेतला. तर प्रतिष्ठाननी ही स्पर्धा पहिल्यांदाच आयोजित केलेली होती. तर मुलांमध्ये जे आपलं कला कौशल्य असतं ते दाखवण्यासाठी त्यांना विद्यार्थ्याने, प्रत्येक स्पर्धकाने आज आपल्या ती कला कौशल्य हे या स्पर्धेच्या माध्यमातून दाखवलेलं आहे.
यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं राज्य सरकारनं चौंडी या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन अहिल्यादेवींच्या कार्याचा गुणगौरव केला. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्व मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांच्या अभिनंदनाचा ठरावही केला गेला. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व स्पर्धकांना खाऊचं वाटप केलं गेलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.